उमरसरा समिती प्रमुख श्री सदाशिव गायकवाड टीमतर्फे दिनांक सोळा जुलै रोजी ग्राम इचोरा, तालुका कळंब येथे स्मशान भूमी परिसरात साई भक्त हस्ते एकावन्न झाडाचे वृक्षारोपण करण्यात आले. त्यात वड, पिंपळ, कडुलिंब, आंबा, गुलमोहर, चिंच, आवळा अशा प्रकारचे एक्कावन्न झाडे डॉक्टर श्रावण जाधव, राहणार दारव्हा, श्री रामदासजी सावरकर, निर्धरा त्रिवेदी, स्नेहा खोकले व इचोरा येथील ज्येष्ठ नागरिक श्री आनंदा वंखारांडे, श्री अनुराव देशमुख यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. त्यानंतर गावातील साईरामच्या गजरात कीर्तन काढून साई समितीतर्फे राम मंदिर समाज भवनात भगवान श्री सत्यसाई बाबांच्या प्रेरणेतून रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा हे उद्देश मनी मनात ठेवून मेडिकल कॅम्प घेण्यात आले. त्यात एकशे दहा रुग्ण तपासणी करून मोफत औषधी वाटप करण्यात आले व स्वामींची आरती करून कार्यक्रम समाप्त करण्यात आला. यावेळी गावातील महिला व पुरुष मंडळी व गावातील नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.